Panvel शहर पोलिसांतर्फे इंडियन कोस्ट गार्डचे अधिकारी व कर्मचार्‍यांना नवीन कायदा, सायबर फ्रॉड व नवी मुंबई व्हॉटसअप चॅनलबाबत करण्यात आले मार्गदर्शन. नवीन कायदा व सायबर जनजागृती कार्यक्रमाअंतर्गत पनवेल शहर पोलिसांतर्फे इंडियन कोस्ट गार्डचे अधिकारी व कर्मचार्‍यांना नवीन कायदा, सायबर फ्रॉड व नवी मुंबई व्हॉटसअप चॅनलबाबत मार्गदर्शन करण्यात आले. वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली ॲडव्होकेट सचिन पटेल यांनी उपस्थितांना नवीन कायद्याविषयक मार्गदर्शन केले, तर पोलीस निरीक्षक शाकीर पटेल यांनी पोलीस जनता समन्वयक मार्गदर्शन केले. तसेच सायबर गुन्हे मार्गदर्शन व्हॉटसअप चॅनल याचे मार्गदर्शन पोलीस उपनिरीक्षक अभय कदम यांनी केले. तसेच यावेळी उपस्थित केलेल्या शंकांचे निरासन सुद्धा केले. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.